नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्रातील समाजसुधारक यांच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि मुख्यतः म्हणजे आगरकरांबद्दल आपण बघणार आहोत, गोपाळ गणेश आगरकर यांच्याबद्दल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न वाया जाऊ देता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, आगरकर यांनी MA कधी उत्तीर्ण केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, 1880. तर आगरकर यांनी MA हे 1880ला उत्तीर्ण केले. प्रश्न क्रमांक 2, आगरकर यांनी MA कोणत्या विषयात उत्तीर्ण केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, इतिहास व तत्वज्ञान. तर आगरकर यांनी MA हे इतिहास व तत्वज्ञान या विषयात उत्तीर्ण केले. गणेश आगरकर. तर केसरी वृत्ताचे पहिले संपादक हे गोपाळ गणेश आगरकर हे होते. प्रश्न क्रमांक 7, आगरकरांनी केसरीचे संपादक म्हणून कधीपर्यंत काम केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1881 ते 1887. तर आगरकरांनी केसरीचे संपादक म्हणून 1881 ते 1887 पर्यंत काम केले. प्रश्न क्रमांक 8, मराठा या इंग्रजी वृत्तपत्राचे संपादन कोणी केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, लोकमान्य टिळक. तर मराठा या इंग्रजी वृत्तपत्राचे संपादन लोकमान्य टिळक यांनी केले. प्रश्न क्रमांक 9, टिळक व आगरकर यांनी डोंगरीच्या कारागृहाची सजा कोणत्या प्रकरणात झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक वासुदेव बर्वे प्रकरण. तर टिळक व आगरकर यांना डोंगरीच्या कारागृहाची सजा वासुदेव बर्वे प्रकरणात झाली.
प्रश्न क्रमांक 10, टिळक व आगरकर यांनी किती दिवसाची डोंगराची कारागृहाची सजा झाली? पर्याय क्रमांक ब, 101 दिवस. तर टिळक व आगरकर यांना 101 दिवसाची डोंगराची कारागृहाची सजा झाली. प्रश्न क्रमांक 11, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत पुढाकार कोणी घेतला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, टिळक व आगरकर. तर डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत पुढाकार टिळक व आगरकर यांनी घेतला. प्रश्न क्रमांक 12, फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1885. तर फर्ग्युसन कॉलेजची स्थापना 1885ला झाली. प्रश्न क्रमांक 13, आगरकरांनी केसरी संपादकत्वाचा राजीनामा कधी दिला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, 1887ला. आगरकरांनी केसरीच्या संपादकत्वाचा राजीनामा 1887ला दिला. प्रश्न क्रमांक 11, सुधाकर या साप्ताहिकच्या इंग्रजी आवृत्तीचे संपादक कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक गोपाळकृष्ण गोखले. तर सुधाकर या साप्ताहिकाच्या इंग्रजी आवृत्तीचे संपादक गोपाळकृष्ण गोखले हे होते.
प्रश्न क्रमांक 15, फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यपदी आगरकरांची निवड कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1892. तर फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यपदी आगरकरांची निवड 1892ला झाली. प्रश्न क्रमांक 16, गोपाळ गणेश आगरकर यांचे निधन कधी झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ, 17 जून 1895ला. तर गोपाळ गणेश आगरकर यांची निवड 17 जून 1895ला झाली. प्रश्न क्रमांक 17, आगरकरांना कोणी दरमहा 1500 मानधनाची नोकरी देऊ केली होती? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, इंदू महाराजांनी. आगरकरांना इंदू महाराजांनी दरमहा 1500 मानधनाची नोकरी देऊ केली. प्रश्न क्रमांक 18, आगरकरांच्या विचारसरणीचे पहिले तत्व कोणते होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, बुद्धी प्राणवाद. आगरकरांच्या विचारसरणीचे पहिले बुद्धी प्राणवाद हे तत्व होते. प्रश्न क्रमांक 19, व्यक्तीसाठी समाज असतो, समाजासाठी व्यक्ती नव्हे, हे तत्व कोणाचे होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, गोपाळ गणेश आगरकर. तर व्यक्ती समाजासाठी असतो, समाजासाठी व्यक्ती नव्हे, हे तत्व गोपाळ गणेश आगरकर यांचे होते. प्रश्न क्रमांक 20, आगरकरांच्या मते समाजातील व्यक्तीचे परस्पराशी संबंध कोणत्या तत्वावर अधिष्ठित झाले पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, समानतेच्या. आगरकरांच्या मते समाजातील व्यक्तीचे परस्पराशी संबंध हे समानतेच्या तत्वावर अधिष्ठित झाले पाहिजे. प्रश्न क्रमांक 21, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे कोणाचे साहित्य आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, गोपाळ गणेश आगरकर. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा ध्यानात ठेवा, हा IMP प्रश्न आहे. डोंगराच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे गोपाळ गणेश आगरकर यांचे साहित्य आहे.
प्रश्न क्रमांक 22, विकार विलसित हे शेक्सपियरच्या कोणत्या नाटकाचे मराठी भाषांतर आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, हॅमलेट. तर विकार विलसित हे शेक्सपियरच्या हॅमलेट नाटकाचे मराठी भाषांतर आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणते साहित्य आगरकरांचे नाही? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, गीता रहस्य हे आगरकरांचे साहित्य नाही. तर बाकीचे कोणते साहित्य आहेत आगरकरांचे? गुलामगिरीचे शस्त्र, वाक्यमीमांसा, सुधारकतातील वाचक लेख हे आगरकरांचे साहित्य आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, आगरकरांच्या समाजसुधारणेचे तिसरे मुख्य तत्व कोणते होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मानवाचे ऐहिक सुख संवर्धन. आगरकरांच्या समाजसुधारणेचे तिसरे मुख्य तत्व मानवाचे ऐहिक सुख संवर्धन हे होते. प्रश्न क्रमांक 25, आगरकर यांचे निधन वयाच्या कितव्या वर्षी झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 39व्या वर्षी. आगरकर यांचे निधन हे 39व्या वर्षी झाले होते.